राज्यात विधानसभा निवडणुका होऊन आणि निकाल लागून आता अनेक दिवस झाले. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष आता राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार कधी पार पडतो याकडे लागलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल बुधवारी रात्री दिल्लीत भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा केल्याची माहिती आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्री उशिरा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा केली असल्याची माहिती आहे. तर भाजपला किमान तेवीस मंत्रिपदे हवी असून सध्या तरी भाजपकडून पंचवीस मंत्रिपदांची मागणी केली जाते. शिवसेनेला तेरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसला नऊ ते दहा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. फडणवीसांची अमित शहांशी रात्री उशिरापर्यंत चर्चा करण्यात आली. यावेळी भाजपचे पक्षाध्यक्ष जे पी नड्डा उपस्थित होते. हिवाळी अधिवेशनाच्या आधी खातेवाटप होणार असल्याची चर्चा असली तरी प्रत्यक्षात शनिवारी शपथ घेणाऱ्या मंत्र्यांवरती हिवाळी अधिवेशनानंतर विविध खात्यांची जबाबदारी सोपवण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. मंत्रिमंडळ विस्तारासाठी आता चौदा डिसेंबरचा मुहूर्त असल्याच्या चर्चेतनं आमदारांची धाकधूक वाढली आहे. त्याचबरोबर काही नेत्यांना डच्चू मिळण्याची शक्यता असल्यानं आता सर्वांचं लक्ष मंत्रिमंडळ विस्ताराकडे लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.